कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
सध्या राज्यात विधान परिषदेसाठी जोरदार रस्सीखेच सुरू आहे. त्यातच आता भाजपचे 3 उमेदवार निश्चित झाल्याची चर्चा आहे आणि 3 नावंही समोर आली आहेत. चला तर बघूयात सर्वाधिक चर्चेतली ही 3 नावं. तर विधान परिषदेच्या 5 जागा रिक्त होत आहेत. त्यातले 3 उमेदवार भाजप तर प्रत्येकी एक उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना देणार आहे. विरोधकांकडे 57 आमदारांचा कोटा नसल्यानं त्यांचा एकही आमदार निवडून येण्याची शक्यता नाही आहे आणि म्हणूनच ही विधान परिषदेची निवडणूक बिनविरोध होऊ शकते. आता पाहूयात पहिलं नाव, ते म्हणजे माधव भांडारी यांचं. माधव भांडारी यांचं नाव चर्चेत आहे कारण ते भाजपचे जुने आणि एकनिष्ठ कार्यकर्ते मानले जातात. अनेकदा त्यांच्या नावाची चर्चा झाली आहे, पण आमदारकी मात्र त्यांना मिळालेली नाहीये. भांडारींना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची सुद्धा पार्श्वभूमी राहिली आहे. अनेक वर्ष भाजपचे प्रवक्ते म्हणूनही त्यांनी काम केलंय. पक्षाच्या वाईट काळातही माध्यमांमध्ये पक्षाची भूमिका मांडण्यात ते कायम अग्रेसर असायचे. दुसरं नाव म्हणजे दादाराव केचे. 2009 आणि 2019 मध्ये भाजपचे आर्वी विधानसभेचे ते आमदार राहिलेत. विदर्भाचे ज्येष्ठ नेते म्हणूनही त्यांना ओळखलं जातं. 2024ला विधानसभा निवडणुकीत फडणवीसांचे स्वीय सहाय्यक सुमित वानखेडे यांना उमेदवारी दिली म्हणून केचे नाराज असल्याचं बोललं गेलं. त्यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली, मात्र अमित शहांच्या मध्यस्थीनंतर तीच उमेदवारी त्यांनी माघारीही घेतली. त्यावेळी शहांनी परिषदेचं आश्वासन दिल्याची चर्चा होते. तिसरं नाव म्हणजे अमरनाथ राजूरकर. मागील वर्षी काँग्रेसमधून भाजपामध्ये त्यांनी पक्षप्रवेश केला. अशोक चव्हाण यांचे कट्टर समर्थक म्हणून राजूरकरांना मानलं जातं. नांदेडचे काँग्रेस जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिले. 2010 ते 2016 या काळात ते विधान परिषदेचे आमदार राहिलेत. भाजपने vidhan parishad दिल्यास पक्षात वाढू शकते नाराजी असंही बोललं जात आहे. सध्या तरी भाजपमध्ये या 3 नावांची चर्चा आहे. मात्र भाजप कायम सरप्राईज द्यायला पुढे असतं, त्यामुळे या व्यतिरिक्तही इतर नावं समोर येऊ शकतात. या 3 नावांबद्दल आपल्याला काय वाटतंय कमेंटमध्ये जरूर सांगा आणि सकाळला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.